नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आज आपले पाहुणे चालले बरं का. आत्ताच त्यांच्या वट्या वगैरे भरल्या, त्यांनी सुद्धा आमच्या वटी भरली. हे बघा, मी सगळ्यांना कपडे केले. नारळ आहे, साडी आणली एक आमच्या सुनबाईला साडी दिली आणि हे आमच्या मुलाला माझ्या कपडे. माझी साडी आहे, माझ्यासाठी ही साडी आणली. आणि हे माझ्या मिस्टरांचं ह्याच्यामध्ये कपडे आहेत, ह्या गमजा आहे. आणि हा आपल्या दीदीसाठी हा ड्रेस आणलेला आहे. तर आम्ही पण विनबाईसाठी, आमच्या विनबाईसाठी मी ड्रेस घेतला, तिकडूनच आणला होता कल्याणमधनं, मोठ्या मॉलमधनं. आणि त्यांच्या आत्यासाठी छानपैकी साडी आणली. तिच्या पप्पांना पण ड्रेस घेतला आणि तिच्या बहिणीला पण आम्ही टॉप आणि जीन्स असं काही आणले तिने. आम्ही त्यांच्या पूर्ण फॅमिलीला कपडे केली, त्यांनी आमच्या पूर्ण फॅमिलीला कपडे केली. दोन्ही महालक्ष्मींना दोन साड्या. तुम्ही तर काल पाहिलंच आहे सर्व सिंगार अगदी समयापासनं. आणि त्यांनी रेडीमेड फराळाचं आणणार होत्या, तर मी म्हटलं रेडीमेड काही आणू नका, आम्ही काही खात नाही. तर त्यांनी आम्हाला मार्केटमध्ये डायरेक्ट किराणाच दिला सगळा भरून, म्हणजे असं जे जे लागते फराळाचं ते. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम झाला. हा का भेटलं का पाहुणे आहेत? कसं ना त्यांना असं संकोच वाटतो कॅमेऱ्या पुढे यायला, तरी पण ते दिसल्याच बघा. मी नाही दाखवलं तरी सुद्धा त्या दिसल्या. आमच्या सुनबाईचे आत्या आहे. मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजून 22 मिनटं झालेली आहेत आणि बघा आज लक्ष्मीचं आगमन आहे. तर हे बघा कसा पाऊस येतोय, लक्ष्मी भिजत येते. ब्रुणो आतमध्ये या, पाऊस आला, पाऊस आला, चल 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 चल. एक गाय आपली बांधली, आता हे गाया बांधतात ते बघा गाया कशा भिजायला लागलं, कशा करतात, शुभ्र कशी करते बघा कसा पाऊस आला. पाऊस आणि वारा दोन्ही संघाचा आहे. बघा झोपाळा पण स्वतःहूनच झुलतोय.
असे पप्पा काय करतात व्हिडिओ
नेतानी
टेबलवर आहेत, डायनिंग टेबलवर.
हो.
मम्मी
अरे ते व्यवस्थित धर. उचलून परत पोटाला असं धरायचं समोर.
करू.
आणि तसं.
लक्ष्मी आल्या, धान्याच्या पायाने लक्ष्मी आल्या.
आले आले. अमृत भरिते श्रीते अगधुरते वारी मातम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. आमच्याकडे शेपूची भाजी आणि भाकरी हा नैवेद्य असतो. आपल्या महालक्ष्मीला नैवेद्य ठेवलेला आहे. ह्या फक्त आता इथे ठेवलेल्या आहेत. हे आता जेवण करतील, चहा पाणी यांचं झालेलं आहे. आता ह्या जेवण करतील आणि नंतर मग त्यांच्या त्यांच्या जागी त्या उभ्या राहतील. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. मित्रांनो, सर्दी झाली, देवाला गेले होते ना त्या दिवशीपासून सर्दी झाली. आपल्या महालक्ष्मीचं आगमन झालेलं आहे आणि त्यांची त्यांची आरती झाली आणि शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य आल्याबरोबर चहा दिला. थोड्या वेळाने मग भाजी भाकरीचा नैवेद्य दिला आणि आमचंही जेवण झालेलं आहे. आता आम्हाला महालक्ष्मी उभ्या करायच्या आहेत. आणि <coughs> तर मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे फार धन्यवाद. आणि नवीन जर तुम्ही नवीन माझ्या चॅनलवर असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. <clears throat> आणि मित्रांनो, डोळ्यात माझ्या गरम वाफा निघतात आधी, पण इलाज नाही एवढं केल्याशिवाय. आजचा उद्याचा दिवस, परवाचा दिवस. <clears throat> पाहुणे आज गेले, उद्या काही जातील आणि परवा काही जातील, मग आपलं घर रिकामं होईल. आता आपल्याला 8:45 वाजलेत. आता आपल्याला आपल्या महालक्ष्मींना साड्या नेसवायच्या आहेत आणि मी साधी आणि मराठी साड्या नेसवणार आहे. पहिलं वर्ष आहे माझ्याकडे बसवतात, उभे नाही करत, पण मला फार हौस असल्यामुळे मला आता काय ते म्हणतात ना, धीर धरवत नाही आहे आणि शक्यच नाही आहे. मला आताच उभ्या करायच्या आहेत त्यांना, हौसेने उभा करणार आहे मी. चला तर मित्रांनो, मी तुमची मीराताई इथेच थांबते. पुन्हा एकदा तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बोला लक्ष्मी माते की जय. आणि आता उद्या पहा, मी सकाळी सकाळी तुमच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकेल महालक्ष्मी कशा प्रकारे उभा केला. फराळीचं पण सगळं झालेलं आहे, फक्त करंजा राहिल्या त्या उद्या करायचं. सकाळ सकाळ उठलं की त्याच्याच मागे लागायचं. चला तर मित्रांनो, बाय बाय. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जो पण कोणी सबस्क्राईब आणि जे पण कोणी हे माझा हा व्हिडिओ बघतात त्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो असं मी महालक्ष्मीला प्रार्थना करते व इथेच थांबते.